क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता. स्थळ बाळगोपाळ विजय व्यायामशाळा, जुने धुळे. आयोजक क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंती उत्सव समिती, धुळे शहर. सर्व समाज बांधवांनी तसेच धुळेकर नागरिक सर्व समाज बांधव तसेच धुळेकर नागरिकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
धुळ्यातून लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने नाशिकच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पक्षानं आयारामांना संधी दिल्यामुळे वर्षानुवर्षे पक्षासोबत निष्ठावंत राहून केलेलं काम आणि 31 वर्षांचा संघर्ष पाण्यासारखा वाहून गेला असल्याची खंत नुकताच काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेले श्याम सनेर यांनी बोलून दाखवली आहे. डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर होताच धुळ्यातून अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे द्यायला सुरुवात केली आहे. पक्षश्रेष्ठीने 2 दिवसात उमेदवार बदलावा अशी मागणी देखील सनेर यांनी केली आहे. उशिराने दिलेला काँग्रेसने उमेदवार आणि त्यातही उमेदवार जाहीर होताच पक्ष जिल्हाध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची डोकेदुखी वाढणार आहे. यावर पक्षश्रेष्ठी काय उपाय करणार, पक्षश्रेष्ठी उमेदवार बदलणार की तोच उमेदवार ठेवणार, याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून आहे.
निष्ठावंताला न्याय मिळावा ही माफक अपेक्षा राहणार आहे. 33 वर्ष आपण ज्या पक्षाकडे मागणी करतो, काम करतो, त्या पक्षाकडे आता आमचे कोणी उमेदवारी जिल्ह्यातून मागितली नव्हती, म्हणून नैतिकता होती की जिल्ह्यामध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, धुळ्यामध्ये पण मिळालं नाही. नाशिकच्या 3 विधानसभा क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना देखील उमेदवारी मिळाली नाही आणि बाहेरून उमेदवार आणावा लागला. म्हणजेच आमच्या पक्षनिष्ठेवर कुठेतरी नेतृत्वाने संशय व्यक्त केला किंवा आमचं सामान्यपण किंवा आमची गरिबीशी हे चेष्टा करण्याचं काम या निमित्ताने झालेलं आहे. आणि म्हणून आमची गरिबी, आमचं सामान्यपण तुम्हाला नको असेल तर तुम्ही किमान आमचा द्वेष करत राहा, पण या मतदारसंघातला स्थानिक माणूस, स्थानिक नेत्याला आपण उमेदवारी द्यावी. आम्ही भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी सज्ज आहोत, सज्ज राहू. फक्त उमेदवार त्वरित बदलून दिला पाहिजे ही आमची मागणी आहे.
काँग्रेसने जर उमेदवार बदललाच नाही, 2 दिवसानंतर तुमची भूमिका काय असणार? काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आणि दुसऱ्या पक्षात जाणार?
माझी भूमिका अतिशय स्पष्ट आहे. माझा निर्णय हा मतदारसंघातल्या ज्या ज्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे त्यांच्यासोबत एक व्यापक बैठक होईल आणि व्यापक बैठकीमध्ये जो निर्णय होईल तो निर्णय देखील भाजपाचा पराभव आणि संविधानाचे पूजक या तत्वाशी समरस आमची भूमिका असणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, काँग्रेसच्या ज्या बडे नेते असतील, शहरातले असतील, जिल्ह्यातले असतील, या नेत्यांमधील जी काही विचारसरणीचा फरक असेल किंवा जो तुमच्याबद्दलचा द्वेष होता, हा द्वेष समोर आला असं म्हणता येईल?
मग हा प्रश्न त्या नेतृत्वालाच विचारलेला अधिक चांगला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती व रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली समतेची परंपरा पत्रकार संघाने आजही कायम ठेवली आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांवर पत्रकार संघ काम करणार असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या आपला महाराष्ट्राच्या शेजारील हॉलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मान्यवरांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन संघर्षाची माहिती देत रमजान ईदचे महत्त्व देखील पटवून दिले आहे. या प्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, माजी अध्यक्ष विशाल ठाकूर, उपाध्यक्ष रविकुमार शिंदे, सचिव DB Patil, खजिनदार सुवर्णा टेंबेकर, पत्रकार संघाचे सदस्य तवाब अन्सारी, दत्ता बागुल, प्रदीप जाधव, शोभा आखाडे, गोकुळ देवरे, रमेश करंकाळ, सुनील निकम, पवन मराठे, मनोज बैसाने, सोपान देसले, जॉनी पवार, मॅन्युअल मकासरे, मनोज चौधरी, सिद्धार्थ मोरे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मुस्लिम बांधवांचा ईद सण आणि महात्मा ज्योतिबाराव फुले यांची जयंतीनिमित्त आम्ही सगळे जमलेलो आहोत. या थोर महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आपण पत्रकार संघात विविध कार्यक्रम दरवर्षी घेत असतो, अभिवादनासाठी जमलेलो असतो. आजच्या कार्यक्रमासाठी जमलेले आपले जे काही पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत श्री हरणे सर आणि आपले सचिव DB Patil काका सर यांनी आपलं या कार्यक्रमाचे सगळ्यांनी सूत्र सांभाळावं असं मी त्यांना विनंती करतो.
अच्छा प्रसंग है कि दो त्यौहार साथ साथ में. ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले के बारे में तो अध्यक्ष ने बता दिया. मैं 2 मिनट में रमज़ान ईद को बता के और अपना आभार प्रदर्शन करके अपनी बात ख़त्म करूँ. रमज़ान ईद जो है, ईद उल फित्र, ये रमज़ान के 30 या 29 रोज़े के बाद ये हम लोगों के लिए एक बख्शिश इनाम माना जाता है कि 30 रोज़े रखने में जो तकलीफ़ें आपने उठाई है, उसके बाद ये बख्शिश के तौर पे दिया जाता है. और ये ख़ास बात है कि इस दिन हमको रोज़ा रखना हराम है.
रोज़ा हम रख नहीं सकते। बहुत सारे लोग जैसा लोगों के उसमें रहता कि भाई जो 29 और 30 ये इसकी चंद्र की गड़बड़ है, तो लोग ऐसा बोलते हैं यार एक रोज़ा ज़्यादा क्यों नहीं रख लेते। लेकिन उसका कारण ये है कि अगर उस दिन ईद रही और हमने रोज़ा रख लिया तो हम वो एक पाप हो जाता हमसे। यानी ये बख्शिश का दिन है, एक ये रमज़ान ईद है और एक जो बकरीद है, तो इस दिन रोज़ा हमको रखना मना है। तो इसके लिए चांद का ये जो इतना सब बखेड़ा करना पड़ता है कि अगर गलती से हमने ईद के दिन रोज़ा रख लिए तो वो हमारे उल्टा पाप हो जाता हमसे। तो इसके लिए ये चंद्र की हम लोग की गड़बड़ रहती, चांद के ऊपर ही हमारा रहता है। अब अक्सर होता है ये, देखिए अभी केरला में भी हुई एक दिन पहले, सऊदी अरब में एक दिन पहले हो जाती है, उसके बाद यहाँ पे होती है। चांद एकदम क्लियर रहेगा 29 और 30, ये 31 का महीना इस्लाम धर्म में नहीं रहता और हर साल 11 दिन पीछे खसकता है। अभी जैसा आज 11 तारीख को आज रमज़ान ईद है तो आते साल में 11 दिन कम हो गए ना, 31 मार्च को रहेंगे, ऐसा उसका वो रहता है। और इसमें सभी जो भेदभाव अपने मन में जो है, एक दूसरे से कटुता है, हमको ये आदेश है कि सब भूल के एक दूसरे से गले मिल के सब गिले शिकवे दूर करो।
पण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी काय काम केलेले आहे याचा उजाळा झाला पाहिजे आणि त्या उजाळ्यापासून आपलं मार्गदर्शन प्रत्येकाला मिळालं पाहिजे हा आमचा उद्देश आहे. महात्मा फुले यांनी 18व्या शतकामध्ये केलेलं काम हे पुढील 100 वर्ष हे मार्गदर्शक राहील असं काम आहे. सर्वात आधी मला या गोष्टीचा आनंद वाटतो की मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने महिलांना कार्यकारिणीमध्ये स्थान देऊन हे महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच वारसा पुढे चालला. त्याचं कारण असं सांगता येईल मित्रांनो की महात्मा फुलेंनी त्यावेळेस महिला उद्धाराचं जे काम सुरू केलं आणि ते दृश्य स्वरूपात आज दिसतंय.
सगळ्या महिला पत्रकार बंधूंनो, आज दादासाहेब महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि तसेच इस्लाममध्ये एक महत्त्वाचा जो ईद एक पवित्र सण मानला जातो, त्यांचे सगळे पदाधिकारी आणि तसेच पत्रकार. सांगायचं तात्पर्य काय आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंनी हे जे काम जे संविधानामध्ये आर्टिकल 1900 340 जे काम केलं आणि तेच बाबासाहेबांनी संविधानामध्ये नमूद केलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News.
राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राष्ट्रपित्याला अभिवादन करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केल्याचे दिसून आले. यावेळी जय ज्योती जय क्रांती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवरायांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, ज्येष्ठ दलित नेते वाल्मिक दामोदर, बाप्पू महाजन, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, बाप्पू महाजन, मनसेचे रावसाहेब कदम, ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, सतीश महाले, हिलाल माळी, कल्याण गरुड, भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी IPS अधिकारी अब्दुल रहमान, ॲडव्होकेट संतोष जाधव, राज चव्हाण, भैया पारेराव, प्राध्यापक बीबी महाजन, रामकृष्ण खलाने, शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्र नेत्या शुभांगी पाटील, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, डॉक्टर माधुरी बापना, भारती माळी, केतन जाधव, प्रसाद महाले यांच्यासह विविध स्तरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. ईद उल फित्रचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ईदगाह मैदानात मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली. शहरातील सर्व लहान मुले, तरुण व वृद्ध मुस्लिम बांधव यात सहभागी झाले होते. ईदगाह येथील मौलाना आदिल यांनी आपल्या प्रवचनात इस्लाम धर्माचा अर्थच शांती आहे, म्हणून सर्व मुस्लिम बांधवांनी देशातील सर्व लोकांशी बंधुभावाने वागावे, तसेच सर्व धर्माचा आदर करावा आणि चांगली नैतिकता जपावी, अशी शिकवणच मोहम्मद पैगंबर यांनी दिली असल्याचा संदेश उपस्थितांना त्यांनी दिला. तसेच सर्वांनी एकमेकांच्या सुखदुःखात मदत केली पाहिजे, हीच आपल्या भारताची गंगा यमुना सरस्वती आहे, असे त्यांनी सांगितले. त्यानंतर मौलाना हाफिज अब्दुल्ला यांनी ईदच्या नमाजचे पठण केले. देशात एकता, बंधुता, शांतता आणि विकासासाठी प्रार्थना केली. ईदगाह व्यवस्थापन समितीचे सदस्य हाजी अल्ताफ मेमन, माजी नगरसेवक राजू इनामदार, खलीक हाजी यांनी स्वच्छता, पाणी व वीज, स्पीकर, माईक इत्यादींचे नियोजन केले होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सय्यद साजिद, जावेद खान, वसीम शेख, अलीम शेख, रिजवान मिस्री आदींनी सहकार्य केले. या कार्यक्रमात शहरातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व तथा माजी आमदार चंद्रकांत रघु.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा दिनांक 11 एप्रिल 2024.